आहे. आत्ता आपण या लाईव्हमध्ये भेटतो याचं कारण दिल्ली हायकोर्टाचा एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय आलेला आहे आणि तो निर्णय आहे देशाच्या पंतप्रधानांच्या डिग्रीबद्दल. हा विषय आजचा नाही आहे, गेल्या दशकभरापासून चालू आहे. 2016पासून या देशामध्ये पंतप्रधानांची जी डिग्री आहे त्याचे डिटेल्स मागण्यासाठी एक RTI याचिका दाखल होते, पण त्याच्यावरती 10 वर्ष जवळपास काही उत्तर मिळत नाही. आणि आज शेवटी दिल्ली हायकोर्टाचा जो निर्णय आलेला आहे त्या निर्णयामध्ये सेंट्रल इन्फॉर्मेशन कमिशनरचा जो निर्णय होता आधीचा, की त्यांनी सांगितलेलं होतं की दिल्ली विद्यापीठानं पंतप्रधानांच्या या डिग्रीचे तपशील याचिकाकर्त्याला तात्काळ दिले पाहिजेत, हा निकाल दिल्ली हायकोर्टानं एक प्रकारे फेटाळलेला आहे, बाजूला ठेवलेला आहे. खरं तर राजकारणामध्ये कोणाचीही डिग्री किंवा शिक्षण जे आहे ते फारसं महत्त्वाचं नाही आहे. म्हणजे आपल्याकडं अशी अनेक उदाहरणं आहेत की कमी शिकलेले लोक असून सुद्धा त्यांनी राजकारणामध्ये चांगली भूमिका वठवलेली आहे, चांगलं राजकारण केलेलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वसंतदादा पाटील हे त्याचं एक आदर्श म्हणावं अशा पद्धतीचं उदाहरण आहे. इतरही अनेक नावं सांगता येतील. त्यामुळं पहिल्यांदाच एक गोष्ट क्लिअर करा की हा जो मुद्दा आपण आत्ता बोलतोय तो कुणाच्या शिक्षणाबद्दलचा नाहीये किंवा कुणाकडं डिग्री कशी नाहीये, कोण कसं कमी शिकलेलं आहे याच्याबद्दलचा नाहीये, तर हा मुद्दा आहे प्रामाणिकपणाचा, हा मुद्दा आहे पारदर्शकतेचा आणि हा मुद्दा आहे RTI act अंतर्गत जर इतर सगळी माहिती मिळू शकते तर देशाच्या पंतप्रधानांची डिग्री ही का लपवली जाते? म्हणजे मला असं वाटतं की दिल्ली विद्यापीठ हे जगातलं एकमेव विद्यापीठ असं असेल की ज्यांना आपल्या विद्यापीठामध्ये शिकलेला एक माजी विद्यार्थी देशाचा पंतप्रधान झालेला आहे याचा बहुधा काडीचाही अभिमान वाटत नाहीये किंवा त्यांना ती गोष्ट लपवावीशी वाटते. का लपवावीशी वाटते? खरं तर दिल्ली विद्यापीठानं ही बाब अभिमानानं सांगायला पाहिजे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आमचे विद्यार्थी आहेत, आमच्या विद्यालयामध्ये शिकलेले आहेत आणि ही गोष्ट कौतुकानं जाहीरपणे सांगण्याच्या ऐवजी त्याच्याबद्दल इतकी लपवालपवी, त्याच्याबद्दल कागदपत्रांची इतकी दडवादडवी कशासाठी आणि का होतीये, हाच मुळात याच्यातला प्रश्न आहे. हे सगळं प्रकरण जे आहे ते 2016मध्ये सुरू झालेलं होतं आणि तेव्हा आम आदमी पक्षाच्या अनेक नेत्यांनी सुद्धा या संदर्भातले वाद जे आहेत ते उपस्थित केलेले होते, आरोप प्रत्यारोप खूप झालेले होते. त्याच्यानंतर आज दिल्ली हायकोर्ट जो निर्णय देते पंतप्रधानांच्या डिग्रीबद्दल, त्याच डिग्रीचं जाहीर प्रदर्शन हे स्वतः भाजपचे नेते, केंद्रीय म्हणजे त्यावेळी ते केंद्रीय गृहमंत्री नव्हते, ते केवळ तेव्हा भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होते, अमित शहा आणि अरुण जेटली यांनी जाहीर पत्रकार परिषदेमध्ये केलेलं होतं. म्हणजे अमित शहा आणि अरुण जेटली हे 9 मे 2016 या दिवशी पत्रकार परिषद घेतात. भाजपच्या मुख्यालयामध्ये ती पत्रकार परिषद होती. मी त्यावेळी दिल्लीमध्येच पत्रकारिता करत होतो, त्यामुळे मला ती पत्रकार परिषद माहिती आहे. आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये ते असं सांगतात की पंतप्रधान मोदी हे 1978मध्ये दिल्ली विश्वविद्यालयामधून एंटायर पॉलिटिकल सायन्स या विषयातून त्यांनी पदवी प्राप्त केलेली आहे आणि नंतर त्यांनी MAची पदवी ही गुजरातमधल्या अहमदाबाद विद्यापीठातून घेतलेली आहे, असा सुद्धा दावा त्यांनी त्यावेळी केलेला होता. मग इतक्या जाहीरपणे जी बाब भाजपच्याच नेत्यांनी त्यांच्याच सहकाऱ्यांनी दाखवलेली आहे, तर ती बाब प्रायव्हेट कशी काय होऊ शकते? म्हणजे या देशामध्ये ही जी सगळी प्रायव्हसी आहे ती केवळ इलेक्ट्रॉल बॉन्डचा विषय आला की प्रायव्हसी, त्याचे तपशील जे आहेत ते उघड झाले नाहीत पाहिजेत. विषय जेव्हा मतदार यादीचा येतो तेव्हा प्रायव्हसी, निवडणूक आयोगाला असं वाटतं की महिला मतदारांचे आपण फोटो कसे काय जाहीर करणार, त्या कोणाच्या तरी आई बहिणी आहेत आणि त्यामुळं त्या याद्या अशा फोटोसहित दिल्या तर ते प्रायव्हसीचं उल्लंघन आहे. आणि ज्यावेळी PM केअरचा विषय येतो, PM care fund जो कोरोनाच्या काळामध्ये पंतप्रधान मोदींनी तयार केलेला होता आणि त्याच्यामध्ये नियमबाह्य काही डोनेशन झाल्याचा आरोप होत असतो, त्या PM care फंडचे डिटेल्स, तपशील अजूनही उघड झालेले नाही आहेत. ते का आणि कशासाठी? म्हणजे देशामध्ये प्रायव्हसी हा विषय फक्त याच गोष्टींना लागू होतो का आणि इतर गोष्टींच्या वेळी मात्र तो लागू होत नाही का? म्हणजे आपल्याकडं मध्यंतरी पेगाससचा एक खूप मोठा वाद झालेला होता आणि या पेगासस तंत्रज्ञानाच्या माध्यमातून अनेक VIP लोक, अनेक पत्रकार, ज्याच्यामध्ये अगदी महिला पत्रकारांचा समावेश होता, अशा लोकांच्यावरती पाळत ठेवली गेलेली होती. आणि हा आरोप जो आहे तो अनेक आंतरराष्ट्रीय माध्यम संस्थांनी या संदर्भातले तपशीलवार वृत्तांकन जे आहे ते केलेलं होतं. आता त्याच्याबद्दल संसदेमध्ये चर्चा तर नाही झालेली, पण हा प्रायव्हसीचा विषय जो आहे तो तुम्ही इतरांच्या बाबतीत लागू करत नाही. बाकीच्यांना अगदी धमकावून थाटानं अगदी विचारता की कागज दिखाओ म्हणून, पण स्वतःवरती वेळ आल्यानंतर मात्र कागज नाही दिखाएंगे अशी भूमिका का घेतली जाते हा प्रश्न आहे. आता ही सगळी केस जी आहे ती मुळामध्ये नेमकी काय आहे, का याचिका झाली होती, आजचा कोर्टाचा निकाल काय आहे, हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. कारण कोर्टानं जे म्हटलेलं आहे ते राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्टबद्दल सुद्धा खूप महत्त्वाचं ठरणार आहे येणाऱ्या काळामध्ये. कारण अशा पद्धतीच्या निकालांचा हवाला देऊन कदाचित लोकप्रतिनिधींची इतर सुद्धा माहिती भविष्यामध्ये तुमच्यापासून दडवली जाऊ शकते. आणि गंमत बघा याच्यामध्ये की आपला लोकप्रतिनिधी कायदा काय म्हणतो की जर एखाद्या लोकप्रतिनिधीनं त्याच्या शपथपत्रामध्ये चुकीची माहिती दिली असेल कुठल्याही पद्धतीची, मग त्याचे संपत्तीचे तपशील असतील, त्याच्या एज्युकेशनल क्वालिफिकेशनचे तपशील असतील, त्याच्या कौटुंबिक माहितीचे तपशील असतील, हे जर चुकीचे दिले असतील शपथपत्रावरती तर तो कायद्याचा भंग ठरतो. आपला लोकप्रतिनिधी कायदा हे सांगतो. मग म्हणून लोकांना असं बघायचंय की जी माहिती पंतप्रधान मोदींच्या शपथपत्रामध्ये आहे ती खरी आहे की नाही. पण जेव्हापासून हा विषय निघालेला आहे त्याच्यामध्ये इतकी गुप्तता नंतर पाळली गेलेली आहे की हे असं का होतंय याच्याबद्दलचे प्रश्न पडावेत. म्हणजे आज दिल्ली हायकोर्टानं हा निर्णय दिलेला आहे आणि तो निर्णय देताना कोर्टानं हे म्हटलंय की एखाद्या खाजगी व्यक्तीचे एज्युकेशनल क्वालिफिकेशन ज्याच्यामध्ये डिग्री आणि मार्क्सचा समावेश आहे, ही बाब पर्सनल इन्फॉर्मेशनच्या अंतर्गत येते आणि म्हणून ती RTI act अंतर्गत तिचा समावेश करता येणार नाही. कोर्टाचे शब्द आहेत, thus it is unambiguously clear that the marks obtained, grades and answer sheets etcetera are in the nature of personal information and are protected under section 8(1) of the RTI Act, subject to an assessment of overriding public interest. आणि हा जो पंतप्रधान मोदींच्या डिग्रीचा विषय आहे तो काही पब्लिक इंटरेस्टच्या हिताचा किंवा जनहिताचा नाही आहे असं कारण देत कोर्टानं हा विषय जो आहे तो फेटाळला आहे. एकाच वेळी पंतप्रधान मोदी आणि भाजपच्या माजी केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांच्याही डिग्रीचा विषय होता आणि त्यांच्याही बाबतीत आजच दिल्ली हायकोर्टानं याच याचिकेमध्ये सेम पद्धतीनं दिलासा जो आहे तो दिलेला आहे. आता याच्या संदर्भातला म्हणजे दिल्ली विद्यापीठानं ही केस जी आहे, याचिका कोणी केलेली होती की पंतप्रधानांची डिग्री दाखवायला नको, ही दिल्ली विद्यापीठानं कधी केलेली होती? 2017मध्ये. का केलेली होती? कारण त्यावेळचे जे CIC होते, सेंट्रल इन्फॉर्मेशन कमिशनर, त्यांनी एक ऑर्डर दिलेली होती आणि त्यांनी हे इन्स्पेक्शन जे आहे, याचिकाकर्ता याच्यामध्ये होता एक नीरज कुमार नावाचा RTI activist. त्यानं पहिल्यांदा RTI अंतर्गत याचिका केली आणि त्याच्या याचिकेमधली प्रमुख मागणी ही होती की 1978मध्ये दिल्ली विद्यापीठाच्या BA अभ्यासक्रमाचे जे कोणी पदवीधर आहेत त्यांची नावं, त्यांचे तपशील जे आहेत ते आम्हाला मिळावेत. आता जर 1978 साली पंतप्रधान मोदींची ही डिग्री दाखवली गेलेली होती तर त्यावेळची काही नावं द्यायला काही हरकत नव्हती, तेवढं देऊन हा विषय संपला असता. पण त्यावेळी तिथल्या ऑफिसरनं, दिल्ली विद्यापीठाच्या पब्लिक ऑफिसरनं ही माहिती द्यायला नकार दिला आणि म्हणून हे नीरज कुमार नावाचे याचिकाकर्ते पोहोचले कुठे? सेंट्रल इन्फॉर्मेशन कमिशनरकडे. आणि त्यांनी 2016मध्ये हा निकाल दिलेला होता की दिल्ली विद्यापीठानं ही जी कागदपत्र आहेत ती दिली पाहिजेत. पण आज दिल्ली हायकोर्टानं इतक्या वर्षानंतर CICचा तो निर्णय जो आहे तो बाजूला ठेवायला सांगितलेला आहे. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये जे जस्टिस होते, जे न्यायमूर्ती होते, त्यांचं नाव आहे न्यायमूर्ती सचिन दत्ता आणि त्यांनी असं म्हटलंय की court cannot be oblivious to the reality that what may superficially appear to be an innocuous or isolated disclosure could open the floodgates of indiscriminate demands motivated by idle curiosity or sensationalism rather than any objective public interest consideration. म्हणजे अशा पद्धतीनं जर आम्ही खाजगी माहिती मिळवायला मुभा उपलब्ध करून दिली तर भविष्यामध्ये लोक खूप वेगवेगळ्या पद्धतीनं केवळ खळबळजनक काहीतरी निर्माण करण्यासाठी सुद्धा लोकप्रतिनिधींची माहिती विचारायला लागतील. आणि म्हणून या संदर्भामध्ये disregarding the mandate of section 8(1) in such context would inexorably lead to demands for personal information concerning officials spanning the entire gamut of public services. म्हणजे या संपूर्ण प्रकरणामध्ये ही माहिती जी आहे ती द्यायला न्यायमूर्ती सचिन दत्ता यांच्या पीठानं नकार दिलेला आहे आणि त्यामुळं पंतप्रधान मोदींची डिग्री हा विषय जो आहे तो दिल्ली हायकोर्टाच्या या निर्णयानंतर तरी आता गुलदस्त्यात राहणार आहे. आठवून बघा की आपल्याकडे याच्या आधी जे आरोप झालेले आहेत, लोकप्रतिनिधींना काही काही छोट्या छोट्या कारणास्तव त्यांनी खोटी माहिती दिली म्हणून सुद्धा आपली पदं, आपली खुर्ची गमवावी लागलेली आहे. आणि हा विषय जो आहे तो त्यावेळी दिल्ली विधानसभेची जी निवडणूक होती त्याच्यामध्ये आम आदमी पक्षानं पुढं आणलेला होता आणि तिथून हे सगळं प्रकरण जे आहे ते तापायला सुरुवात झालेली होती. जी पंतप्रधानांची डिग्री त्यावेळी जाहीर पत्रकार परिषदेमध्ये दाखवली गेली त्याच्यामध्ये दिल्ली विश्वविद्यालय कला स्नातक 1978 आणि असं म्हणून एंटायर पॉलिटिकल सायन्स, आता हा विषय सुद्धा त्यावेळी बऱ्याच लोकांनी पहिल्यांदाच ऐकला. एंटायर पॉलिटिकल सायन्समधली ही डिग्री असल्याचं दाखवलं गेलेलं होतं. आणि म्हणजे आपल्याकडं अगदी बँकेमध्ये जरी तुम्ही गेलात तरी सगळ्या गोष्टी, सगळी कागदपत्र तुम्हाला बँक मागते आणि त्याशिवाय KYC होणार नाही असं सांगितलं जातं. पण पंतप्रधानांची जी डिग्री आहे या देशात ती मात्र या म्हणजे देशातल्या कुठल्याही नागरिकाला मागण्याचा अधिकार नाही आहे. आणि म्हणजे जर त्यांच्याकडे नसेल समजा, म्हणजे एखादे आपले पंतप्रधान हे कमी शिकले असतील, कारण आपल्या देशाच्या राज्यघटनेमध्ये पंतप्रधानांची शैक्षणिक पात्रता ही काही ठराविक असावी, त्यांनी पदवीधरच असलं पाहिजे अशी अजिबात नाही आहे. त्यामुळं विषय तो नाही आहे. कमी शिकलेले पंतप्रधान सुद्धा असू शकतात जर त्यांची राजकीय समज, त्यांचं लोकांमधलं कार्य, समाजसेवा आणि पक्षातलं नेतृत्व मोठं असेल तर तेही चालू शकतं. विषय तो नाही आहे. विषय काही लपवाछपवीचा आहे का, विषय खोटेपणाचा आहे का, आणि म्हणून या सगळ्या मुद्द्यावरून जोरदार चर्चा जी आहे ती गेल्या काही दिवसांपासून चालू होती. आता हे जे नीरज कुमार आहेत ते राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्टिव्हिस्ट आहेत आणि 1978मध्ये त्यांनी जे त्यांचे बॅचमेट आहेत, जर त्यांना डिग्री त्यावेळी मिळालेली असेल तर त्यांचे रोल नंबर, मार्क किंवा त्यांचं स्टेटस नेमकं काय होतं, ते पास झाले, फेल झाले असं विचारलेलं होतं. पण दिल्ली विद्यापीठानं त्यावेळी काय कारण दिलेलं होतं तर ही थर्ड पार्टी इन्फॉर्मेशन आहे आणि त्यामुळं ती देता येणार नाही असं त्यांनी म्हटलं. आणि त्याच्यानंतर हा सगळा प्रकार जो आहे तो कोर्टामध्ये पोहोचलेला होता.
आता स्मृती इराणींना पण दिलासा मिळाला आहे. त्यांची डिग्रीसुद्धा येले युनिव्हर्सिटीमधली आहे असं त्या सांगत होत्या. पंतप्रधान मोदींची स्वतः जाहीर सभांमधली, जाहीर कार्यक्रमामधली काही भाषणं तुम्ही ऐकू शकता, ज्याच्यामध्ये ते स्वतः सांगतायत की मी काही फार शिकलेलो नाहीये. काही काही ठिकाणी त्यांनी आपल्या शिक्षणाबद्दलचा एक वेगळा उल्लेख जो आहे तो सुद्धा केलेला आहे. ही सगळी विधानं जी आहेत ती थोडीशी आधीची आहेत. आणि पंतप्रधान झाल्यानंतर अनेकदा राज्यसभेत, लोकसभेमध्ये या देशाच्या त्यांनी जे आपले विरोधक उच्च शिक्षित आहेत, जे हार्वर्डसारख्या विद्यापीठामधून शिकलेले आहेत, त्यांना सुद्धा म्हणजे त्या उपहास करण्याचा, त्यांच्या शिक्षणाचा उपहास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे हार्वर्डमधून शिकलेले आहेत पण त्यांना हार्डवर्कचं महत्त्व माहिती नाही आहे किंवा त्यांच्या हार्वर्डपेक्षा माझं हार्डवर्क जे आहे ते मोठं आहे, अशा पद्धतीनं सुद्धा त्यांनी राजकीय विधानं याच्या आधी केलेली आहेत. त्यामुळं जर तुम्ही इतरांच्या शिक्षणावरनं इतरांची उणीदुनी काढताय तर तुमच्याबद्दल जेव्हा विषय येतो तेव्हा मात्र मग कोर्ट आणि सगळ्या संस्था इतकी लपवाछपवी त्याच्यामध्ये का करतायत? आणि हा कोर्टाचा जो निर्णय आहे तो राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्टसाठी सुद्धा काहीसा घातक आहे असं आपण म्हणतो. याचं कारण आहे, कारण तुम्हाला माहिती आहे UPA सरकारच्या काळामध्ये हा माहितीचा अधिकार जो आहे तो आला आणि त्याच्यानंतर अनेक भ्रष्टाचाराची प्रकरणं मुळामध्ये याच कायद्याच्या अंतर्गत मागितलेल्या माहितीमुळं आलेली आहेत समोर. पण आता तोच कायदा जो आहे तो तकलादू करण्याचे पूर्ण प्रयत्न मोदी सरकारनं केलेले आहेत. म्हणजे त्यावेळी RTIचा वापर करत अनेक गोष्टी UPA सरकारच्या उजेडात आणल्या, अगदी कोळसा घोटाळापासून ते कॉमनवेल्थ, इतर अनेक असतील. पण ज्यावेळी स्वतःचं सरकार आलं त्यानंतर मात्र RTIमध्ये इतक्या अटी, इतके त्याला म्हणजे निर्बंध आणलेले आहेत की हा RTI act खूप म्हणजे त्याचं आधीचं व्हर्जन आणि आत्ताचं व्हर्जन याच्यामध्ये प्रचंड फरक आहे. आणि तो ज्या उद्देशानं आणलेला होता, जी पारदर्शकता, जे उत्तरदायित्व सरकारी यंत्रणांकडून अपेक्षित होतं ते कुठंतरी सगळं बाजूला ठेवण्याचा प्रयत्न काम जे आहे ते या सरकारच्या काळामध्ये झालेलं आहे. आणि अशा पद्धतीनं म्हणजे जी गोष्ट लोकप्रतिनिधींनी शपथपत्रामध्ये डिक्लेअर केलेली आहे त्याच्याबद्दलची माहिती केवळ एखाद्या व्यक्तीनं ती खरी आहे की खोटी हे तपासण्यासाठी सुद्धा विचारल्यानंतर कोर्ट ती उपलब्ध करून देत नाहीये. इथं मला वाटतं कुठंतरी प्रॉब्लेम आहे आणि म्हणून या सगळ्या संदर्भातला वाद जो आहे तो इतक्या दिवसांपासून चालू आहे. आता ज्या न्यायमूर्तींनी हा निकाल दिलाय त्यांचं नाव न्यायमूर्ती सचिन दत्ता, दिल्ली हायकोर्टामध्ये ते न्यायमूर्ती आहेत आणि गेल्या अनेक वादग्रस्त निकालांमध्ये हेच नाव वारंवार का येतं हा सुद्धा प्रश्न आहे.
आत्ता जे लोक जॉईन झालेले आहेत आपल्या लाईव्हमध्ये त्यांनाही माझा प्रश्न आहे की तुम्हाला काय वाटतं की पंतप्रधान मोदींची डिग्री ही म्हणजे त्याच्याबद्दलचे तपशील समोर येणं आवश्यक आहे की नाही, हो की नाही? तुमच्या जर कमेंट्स तुम्ही कळवल्यात तर मला थोडंसं म्हणजे ॲनालिसिस करायला आपण थोडंसं पुढे जाऊयात की काय वाटतं, तुमची मतं काय आहेत या सगळ्या संदर्भातली, कारण त्याच्याबद्दल वेगवेगळ्या राजकीय प्रतिक्रिया तर येत आहेत, पण सामान्य लोकांना नेमकं काय वाटतंय? आपल्याकडं अनेक अशी उदाहरणं आहेत. मी इंट्रोडक्शनला सुद्धा सांगितलं की ज्यांनी कमी शिकलेले असून सुद्धा उत्तम पद्धतीचं राजकीय नेतृत्व जे आहे ते दिलेलं आहे. पण ज्यावेळी तुम्ही चुकीची माहिती सांगता, कारण आपल्या लोकप्रतिनिधी कायद्यानुसार जर एखादी गोष्ट तुम्ही डिक्लेअर केलेली आहे आणि ती नंतर चुकीची ठरली तर तो कायद्याचा भंग आहे आणि म्हणून या संदर्भातले तपशील समोर येणं आवश्यक होतं, पण ते येत नाहीयेत. बाकी सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला खूप म्हणजे कागदं मागितली जातात, पण इथं आपण बघतोय म्हणजे इलेक्शन कमिशनचं पण उत्तर किती हास्यास्पद आहे बघा. जी इलेक्टोरल वोटर लिस्ट डिजिटली सहज सर्च होऊ शकेल अशा स्वरूपामध्ये लोकांना मिळायला पाहिजे, ती निवडणूक आयोग द्यायला तयार नाहीये. बरं, त्याच्यामध्ये मुद्दा हा पण आहे की ती 2018 पासून त्याच्यामध्ये बदल व्हायला लागले. मध्य प्रदेशची विधानसभा निवडणूक होती तेव्हापासून हा बदल झालेला आहे. सुप्रीम कोर्टामध्ये हे प्रकरण पोहोचलं आणि त्याच्यानंतर निवडणूक आयोगानं त्याच्यामध्ये काही बदल केले. कशासाठी? हा इतका महत्त्वाचा डेटा, म्हणजे तुम्ही निवडणूक सुधारणांच्या बद्दल बाकी सगळ्या गोष्टी सांगता आणि एक साधी डिजिटली सर्च होऊ शकेल अशी लिस्ट द्यायला तुम्हाला काय प्रॉब्लेम? त्यामुळं पंतप्रधान मोदींच्या डिग्रीचा हा विषय हायकोर्टाच्या दृष्टीनं एका दशकभरानंतर गुलदस्त्यात ठेवण्याचा प्रयत्न झालेला आहे. सुप्रीम कोर्टामध्ये कदाचित याला आव्हान दिलं जाऊ शकेलही. पुढं नेमकं काय होतंय, तुम्हाला काय वाटतंय, सुप्रीम कोर्टापर्यंत हा मुद्दा पोहोचावा का, हे जरूर कळवा. आणि या डिग्रीवरून जे राजकारण झालं त्या राजकारणामध्ये म्हणजे जे भाजप इतरांच्यावरती आरोप करतं त्याच भाजपला स्वतःच्या पंतप्रधानांची डिग्री इतकी डिफेंड का करावी लागतीये, इतकी त्याच्यामध्ये लपवालपवी करण्याची वेळ का येते, हा सुद्धा याच्यामधला खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि 2016-17 सालापासून हे सगळं प्रकरण जे आहे ते चालू होतं. शेवटी जवळपास 9 वर्षानंतर, 8-9 वर्षानंतर हा निकाल जो आहे तो आज अखेर आलेला आहे. पण तो निकाल त्यावेळचे जे CIC होते, सेंट्रल इन्फॉर्मेशन कमिशनर, मला वाटतं RK Mathur त्यावेळी होते, जे डिफेन्समध्ये पण होते. त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये हा निर्णय जो आहे तो दिलेला होता. पण शेवटी हे सगळे तपशील जे आहेत ते गुलदस्त्यामध्ये राहत आहेत. ही प्रायव्हसी नेमकी सरकारला हवी आहे तेव्हाच जनतेच्या तोंडावरती मारली जाते असं तुम्हालाही वाटतंय का? कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुर्तास आपण इथं थांबूयात. या लाईव्हमध्ये तुम्ही सहभागी झालात त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. Thank you.